मनोरंजन केंद्र या जुए का अड्डा, पुलिस की जोशीली रेड पर उठे कई सवाल। amravati शहर में पुलिस की क्राइम ब्रांच ने हाल ही में प्रशांत नगर स्थित एक क्लब पर सीधी रेड कर दी, जहां कथित रूप से मनोरंजन केंद्र की आड़ में जुए का खेल चलाया जा रहा था। पुलिस की इस कार्रवाई से पूरे इलाके में सनसनी फैल गई है। सूत्रों के मुताबिक इस रेड में कई जुआरी पकड़े जाने का और हजारों रुपए का माल जब्त होने की चर्चा है। बताया जा रहा है कि पिछले दो वर्ष में यह तीसरी सबसे बड़ी रेड है। लेकिन अब सवाल उठ रहे हैं, क्या यह रेड सिर्फ एक क्लब पर बदले की कार्रवाई थी? क्या बाकी क्लबों को संरक्षण प्राप्त है? क्या गुप्त जानकारी का बहाना अब सिर्फ औपचारिकता बन चुका है? क्योंकि शहर में सातुर्ना, विलासनगर, अंबादेवी रोड, बडनेरा आदि इलाकों में ऐसे कई मनोरंजन केंद्र खुलेआम चल रहे हैं और पुलिस को उनके अस्तित्व की पूरी जानकारी भी है। citynews ने पहले भी अपने विशेष रिपोर्ट में यह बताया था कि अवैध धंधे सिस्टम की लाइफलाइन बन चुके हैं। यही वह लाइन है जो सत्ता, प्रशासन और पुलिस के बीच एक अनकहे तालमेल को जिंदा रखती है। अब सवाल यह है, क्या पुलिस तय करेगी कि किसका धंधा चलेगा और किसका बर्बाद किया जाएगा? क्या कानून की तलवार सिर्फ चुनिंदा सिरों पर ही चलेगी? amravati की ये रेड क्या न्याय की कार्रवाई थी या नाटकीय बदला, यह आने वाला वक्त बताएगा। citynews की विशेष रिपोर्ट, जहां सवाल है वहां citynews है। नागरिक मंच, आपकी आवाज आपका हक। हर शहर, हर गांव, हर बाजार, हर वार्ड समस्याओं से जूझ रहा है। कहीं सड़कों पर गंदगी फैली है, कहीं भ्रष्टाचार ने जड़ें जमा ली है, कहीं गुंडागर्दी का बोलबाला है, तो कहीं अवैध धंधों का अड्डा बन गया है हमारा इलाका। ना पुलिस पूरी तरह सक्षम दिख रही है और ना ही स्वराज संस्थाएं, और कई बार मीडिया की भी शक्ति सीमित हो जाती है। लेकिन अब नागरिक मंच के जरिए हम आप जैसे जिम्मेदार नागरिकों की आवाज को सीधे संबंधित विभागों तक पहुंचाने का प्रयास करेंगे। बस इतना करें, अपनी समस्या का वीडियो रिकॉर्डिंग करें, हमें भेजें और निभाए सच्चे नागरिक होने का फर्ज। आपकी आवाज बनेगी बदलाव की ताकत। आइए मिलकर कोशिश करते हैं कि हमारा शहर, हमारा गांव एक बेहतर, स्वच्छ और न्यायपूर्ण समाज बने। नागरिक मंच, जनता की बात जनता के साथ।
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ।
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
शहर गुन्हे शाखेने प्रशांतनगर येथील एका प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या कारगिल क्रीडा मनोरंजन क्लबवर मोठी कारवाई करत सुरू असलेला अवैध जुगार धंदा उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईमध्ये क्लबचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह एकूण पंधरा जणांना ताब्यात घेण्यात आले असून एक लाख त्रेचाळीस हजाराचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र मागील अनेक महिन्यांपासून हा जुगार अड्डा सुरू असताना कारवाई इतकी उशिरा का झाली, यावर आता अमरावतीकरमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
amravati शहरातील प्रशांत नगर भागातील कौशल्या सदन येथे असलेल्या कारगिल क्रीडा व मनोरंजन क्लबमध्ये अवैध जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना तेवीस ऑक्टोबर रोजी मिळाली. माहिती मिळताच क्षणाचाही विलंब न करता गुन्हे शाखेच्या पथकाने या क्लबवर धाड टाकली. या कारवाई दरम्यान क्लबचे अध्यक्ष अठ्याहत्तर वर्षीय रमेशचंद्र मारोतराव गारोडे आणि उपाध्यक्ष सत्तेचाळीस वर्षीय अरविंद हिरामन मनवर हे पंधरा अन्य सभासदांसह जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. पोलिसांनी जुगाराच्या अड्ड्यावरून नगदी एकोणसाठ हजार पाचशे रुपये आणि जुगाराचे साहित्य मिळून एकूण एक लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम चार व पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र ही कारवाई तब्बल दोन ते तीन तास चालली. गेल्या अनेक महिन्यांपासून हा जुगार अड्डा दिवसा ढवळ्या सुरू होता असे नागरिक बोलत आहेत. मग इतक्या प्रतिष्ठित ठिकाणी आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर चालणाऱ्या या अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना एवढा उशीर का लागला? या उशिरा झालेल्या कारवाईबद्दल आता नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. या प्रकरणामागे काही राजकीय किंवा अन्य दबाव होता का, याची ही चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
दिवाळीच्या रात्री मंदिर दर्शन करून घरी परतणाऱ्या दोन युवतींच्या आयुष्यात अंधार आणण्याचा हिट अँड रन प्रकरणाचा राजापेठ पोलिसांनी अखेर उलगडा केला आहे. पोलीस पथकाच्या तत्परतेमुळे या घटनेतील फरार आरोपी चालक रोहित रमेश नंदगवली याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पायल राजेंद्र बुंदेले वय बावीस वर्ष आणि एकवीस वर्षीय वैष्णवी विष्णू थोरात या दोन युवती कंवरनगर परिसरातून दुचाकीवर जात असताना मागून आलेल्या एम एच एकोणपन्नास बी डब्ल्यू एकोणसाठ पंच्याऐंशी क्रमांकाच्या पांढऱ्या कारने त्यांना जोरदार धडक दिली आहे. धडक इतकी भीषण होती की दोघी गंभीर जखमी झाल्यात. त्यापैकी वैष्णवीची प्रकृती अजूनही चिंताजनक असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धडक दिल्यानंतर आरोपी रोहित नंदगवली कारसह घटनास्थळावरून पळून गेला. मात्र राजापेठ पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ तपासाला सुरुवात केली आहे. ठाणेदार पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखाली P S I Hiware, head constable Manish Karpe आणि त्यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या माहितीच्या आधारे अवघ्या काही तासात आरोपीचा शोध घेतला आहे.
पोलिसांनी लुंबिनी नगर येथील रहिवासी असलेल्या रोहित नंदगवलीला ताब्यात घेतले आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी मद्यधुंद अवस्थेत आणि अत्यंत वेगात कार चालवित होता. या कारवाईत पोलिसांनी केवळ आरोपीलाच नाही तर अपघातासाठी वापरलेली कारही जप्त केली आहे. राजापेठ पोलिसांच्या या जलद आणि चातुर्यपूर्ण कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. शहरात बेफिकीरपणे वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
अमरावतीच्या विलासनगर मोरबाग प्रभागातील नागरिकांचे जीवन स्वच्छतेअभावी अक्षरशः हैराण झाले आहे. प्रभागातील जुनी हिंदी शाळा क्रमांक दोन जवळची मोठी नाली गेल्या अनेक दिवसांपासून तुंबलेली आहे. या साचलेल्या घाणीमुळे आणि पाण्यामुळे संपूर्ण परिसर दुर्गंधीमय झाला आहे. गटारातील घाण पाणी थेट रस्त्यावरून वाहत असल्याने पादचारी आणि स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे की नाली साफ करण्यासाठी अमरावती महानगरपालिकेने नियुक्त केलेल्या ठेकेदारावरील स्वच्छता कर्मचाऱ्याने नाली स्वच्छ करण्यापूर्वी पैशाची मागणी केली आहे. पैसे दिल्याशिवाय मी नाली साफ करणार नाही अशी भूमिका त्याने घेतल्याचे नागरिकांचे स्पष्ट आरोप आहेत.
एक एक महीना हो जाते, दो दो महीना हो जाते.
एक एक महीना हो जाता, बार बार बोलना पड़ता।
इन, इनको बोले तो बोलते पैसे लगते बोले निकालने के, हजार दो, दो हजार दो.
बस, हाँ, पैसे मांगते ही हैं वो। हाँ, हजार दो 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 चार पाँच सौ से नीचे बात नहीं करती।
वो मेरे घर की वो ये अपना नाली निकालने का है, वो नाली निकालने का बोले तो क्या बोल रहा हूँ, दो हजार रुपये लगते बोले.
और।
मैं ठीक है ना भाई, दो ही हजार लगते ना, मैं ठीक है कोई बात नहीं. अब क्या बोलना कितना इनको.
या गंभीर प्रकारामुळे परिसरात डास आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. सरकारी व्यवस्थेतील कर्मचाऱ्याने सार्वजनिक स्वच्छतेसाठी पैशाची मागणी करणे हा गंभीर भ्रष्टाचार असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या सर्व प्रकारामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आता अमरावती महानगरपालिकेकडे धाव घेतली आहे. त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन संबंधित स्वच्छता कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच परिसरातील नाली तातडीने स्वच्छ करून नागरिकांना दिलासा देण्याची विनंतीही त्यांनी केली आहे.
रतनगंज गोंड बाबा मंदिर के पास में नाली नहीं निकाले जा रही, महीनों गिनती हो गई. हाँ, मच्छर की समस्या दुनिया भर की है यहाँ पर. क्या करेंगे छोटे छोटे बच्चे, डेंगू मलेरिया अगर हो जाएगा तो उसकी जिम्मेदारी कौन लेगा? पैसे लगाएंगे क्या सरकार के वार्ड मेंबर लगाएगा? दुनिया भर की परेशानी भोग रहे हैं हम लोग, पानी की, नल की, नाली की, हर चीज की समस्या है यहाँ पर. गोड़ बाबा मंदिर के पास नालियाँ भरी हुई है.
amravati शहरात गेल्या अनेक वर्षांपासून स्वच्छता अभियान मोठ्या दिमाखात राबविले जात आहे. मनपा यासाठी लाखो रुपये खर्च करत असल्याचे दावे केले जातात. मात्र या सर्व दाव्यांची हवा निघाल्याचे चित्र महानगरपालिकेच्याच महत्त्वाच्या विभाग कार्यालयासमोर दिसून येत आहे. हे दृश्य आहे अमरावती महानगरपालिकेच्या अग्निशमन विभाग आणि आपत्कालीन सेवा विभाग कार्यालयाच्या परिसराचे. ज्या विभागांनी शहराला संकटातून बाहेर काढायचे त्याच विभागाच्या कार्यालयाच्या आवारात आज घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तुडुंब भरलेल्या गटार लाईन्स, सर्व प्लास्टिक आणि इतर कचऱ्याने भरलेले उघडे कंटेनर आणि त्यामुळे पसरलेली दुर्गंधी. हे विदारक चित्र मनपाच्या स्वच्छता अभियानाची पोलखोल करीत आहे. यामुळे केवळ परिसराची सुंदरता बिघडत नाही, तर नागरिकांना तीव्र दुर्गंधीचा आणि आरोग्याच्या समस्याचा सामना करावा लागत आहे. ही अस्वच्छता रोगराईला आमंत्रण देणारी आहे. मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी पदभार स्वीकारल्यानंतर स्वच्छतेवर भर राहील असे स्पष्ट केले होते, परंतु त्यांच्या या विधानाला कंत्राटदारांनी आणि निष्क्रिय अधिकाऱ्यांनी अक्षरशः केराची टोपली दाखवली आहे, हे स्पष्ट दिसते. स्वच्छता योजनांवर लाखो रुपये खर्च होऊनही आज मनपाच्या स्वतःच्या कार्यालयातच अशी परिस्थिती असेल तर संपूर्ण शहरात स्वच्छता कशी असेल याची कल्पना अमरावतीकर करत आहेत. घरात घाण आणि बाहेर सफाई करण्याची मनपाची ही भूमिका अत्यंत निराशाजनक आहे. आता या सर्व अस्वच्छतेची जबाबदारी नेमकी कोणाची याचा जाब अमरावतीकर विचारत आहे. अमरावती महानगरपालिकेचे स्वच्छता अभियानाचे दावे किती पोकळ आहेत. काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीप्रमाणे मनपा स्वतःच्या दारातील घाण न पाहता शहर स्वच्छ करण्याचे स्वप्न दाखवित आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणणाऱ्या या अस्वच्छतेबद्दल मनपाचे ठेकेदार आणि संबंधित निष्क्रिय अधिकारी जबाबदार आहेत. मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी त्यांच्या विधानाची गांभीर्याने नोंद घेऊन केवळ कागदोपत्रीच नव्हे तर प्रत्यक्षात मनपा कार्यालयासह संपूर्ण शहरात युद्ध पातळीवर स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा जनतेच्या पैशाची होणारी ही उधळपट्टी आणि आरोग्याशी होणारा हा खेळ थांबणार नाही. अमरावतीकरांना स्वच्छ शहर मिळावे यासाठी आम्ही हा प्रश्न सातत्याने विचारत राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.
दिवाळीच्या मंगलमय वातावरणात amravati शहरातून एक अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. किरकोळ वादावरून एका वीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुलिस्तान नगर परिसरात केवळ फटाके फेकल्याच्या संशयावरून झालेल्या वादावरून अब्दुल सोहेल या तरुणाची चाकूने वार करून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे, परंतु मृतकाच्या कुटुंबियांनी आणखी आरोपींचा सहभाग असल्याचा आरोप केला आहे. सोहेलच्या कुटुंबियांनी थेट पोलीस आयुक्तालयावर धडक देत पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांची भेट घेतली आहे आणि प्रकरणात सखोल चौकशी करून उर्वरित आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी याची मागणी केली आहे.
amravati शहरातील गुलदिस्ता नगर परिसरात दिवाळीच्या रात्री एक भीषण घटना घडली. वीस वर्षीय अब्दुल सोहेल याची किरकोळ वादातून चाकूने वार करून हत्या करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार फटाके फेकल्याच्या संशयावरून काही तरुणांमध्ये वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि याच दरम्यान अब्दुल सोहेलवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या सोहेलला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी नागपुरी गेट पोलिसांनी मोहम्मद मुस्तकीम मोहम्मद मुमताज या मुख्य आरोपीला तात्काळ अटक केली. मात्र सोहेलच्या कुटुंबाचा आणि नातेवाईकांचा दावा आहे की या हत्येमध्ये आणखी काही आरोपी सामील आहेत. आज शुक्रवार चोवीस ऑक्टोबर रोजी मृत सोहेलचे कुटुंबीय आणि नातेवाईक मोठ्या संख्येने पोलीस आयुक्तालयावर धडकले. त्यांनी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी हत्येच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि या घटनेत सामील असलेल्या उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचे कुटुंबियांनी स्पष्ट केले. या गंभीर घटनेमुळे गुलदिस्ता नगर परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. सगळ्यांना दिवाळीच्या दिवसाची आठवण म्हणजे आनंद आणि उत्साहाची, पण याच दिवाळीत amravati शहरातून एक अतिशय धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. राजापेठ हद्दीमध्ये दोन निष्पाप युवतींना एका बेफिकीर बोलेरो चालकाने चिरडलं. दोन दिवस उलटले, पण अजूनही अपघात करणाऱ्या त्या बोलेरो वाहनाचा आणि चालकाचा थांग पत्ता नाही. amravati पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना, आरोपींना शोधण्यासाठी इतका विलंब का? पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
आनंदाच्या वातावरणात अचानक पसरलेली ही भीती. एका भरधाव बोलेरो वाहनाने रस्त्यावरून जाणाऱ्या दोन युवतींना धडक दिली आणि फरार झाला. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही युवतींना गंभीर दुखापत झाली आहे. सूत्रांनुसार एका युवतीला या अपघातात पाय गमवावा लागल्याची धक्कादायक चर्चा आहे. शहरात हिट अँड रनचे हे गंभीर प्रकरण घडल्यानंतरही दोन दिवस उलटून गेले तरी राजापेठ पोलिसांना अजूनही बोलेरो वाहनाचा किंवा चालकाचा शोध लागलेला नाही.
एकीकडे अमरावती पोलिसांनी अलीकडे जुगार आणि एमडी अड्ड्यांवर कारवाई करून तसेच नांदगाव पेठमधील मर्डर केस अवघ्या आठ तासात सोडवून मोठी प्रसिद्धी मिळवली आहे. त्यांच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान, मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग सारखी साधने उपलब्ध आहेत. मग एक वाहन शोधण्यासाठी इतका विलंब का? राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांनी माहिती दिली आहे की तेरा पथके तयार करण्यात आलेली आहेत. युद्ध पातळीवर शोध सुरू आहे आणि शहरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जात आहेत. लवकरच आरोपीला ताब्यात घेऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. परंतु नागरिकांमध्ये मात्र संताप आणि चर्चा सुरू आहे. जर या जखमी युवती कोणत्या राजकीय नेत्याच्या किंवा मोठ्या अधिकाऱ्याच्या मुली असत्या तर पोलिसांनी एका तासात आरोपीला शोधून काढले असते. ही अमरावती पोलिसांची तीच यंत्रणा आहे जी पाहिजे तेव्हा तातडीने काम करते आणि काही प्रकरणांमध्ये संशयास्पद विलंब करते. तरी ही अमरावती पोलीस तेच करणार जे त्यांना करायचं आहे. या संवेदनशील प्रकरणातील पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळायला हवा आणि अमरावती पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेवर लागलेला हा डाग पुसून काढायला हवा.
मोर्शी शहरातील कृषी विभाग कार्यालयीन लिपिक विनोद राऊत यांची निर्घृण हत्या झाली आहे. ही घटना धक्कादायक असून आरोपीला चोवीस तासाच्या आत पोलिसांनी अटक केली आहे. मृतकावर झालेला हल्ला वैयक्तिक वैरातून करण्यात आला असल्याचे तपासात समोर आले आहे. चला सविस्तर पाहूया भयानक प्रकरणाचा मागोवा.
तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तेजस विनोदराव राऊत यांनी मोर्शी पोलीस स्टेशनला धाव घेत रिपोर्ट दिला की त्याचे वडील विनोद भास्करराव राऊत सकाळी आठ वाजता लोन केसच्या कामासाठी अमरावतीकडे निघाले, पण परत आले नाहीत. तपासात समोर आले की विनोद राऊत याचे तालुका कृषी कार्यालयात गार्डच्या पत्नीशी अनैतिक संबंध होते. या बाबीची माहिती गार्डच्या पतीलाही मिळाली. त्यातूनच त्याच्या मनात राऊत यांच्या विरोधी वैर निर्माण झाला. धनराज सुखदेव वानखडे, राहणार घाटलाडकी, श्रीकृष्णपेठ, मोर्शी यांनी या वैरातून विनोद राऊत याची कार्यालयातच निर्घृण हत्या केली. मोर्शी पोलिसांनी आरोपीला शोधून चोवीस तासाच्या आत अटक केली. आरोपीने कबुली दिली की त्याच्या पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे तो वैराने भरला होता आणि याच वैरातून विनोद राऊत याला संपविलं. या कारवाईत पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल आटोले यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शिवराज पवार, मोहन वालदार, आकाश शिवणकर, अंमलदार छत्रपती करपते, स्वप्नील बायसकर, अथर्व कोहडे यांनी तपासात महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास सह पोलीस निरीक्षक राहुल गवई करीत आहे.
काल संध्याकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान आम्हाला एक माहिती प्राप्त झाली की चांदूर बाजार रोडवर असणाऱ्या कृषी विभागाच्या कार्यालयाच्या एरियामध्ये एक मृतक पडून आहे. तात्काळ आम्ही विनाविलंब पूर्ण स्टाफसह त्या ठिकाणी गेलो, पाहिलं तो रक्ताच्या थारोळ्यात पडून होता. तसे आम्ही तपासाचे चक्र फिरवले आणि आम्हाला आमच्या रेकॉर्डवर जशी एफ आय आर प्राप्त झाली त्याप्रमाणे हा गुन्हा करणारा जो व्यक्ती आहे तो धनराज सुखदेव वानखडे आहे, तो श्रीकृष्ण पेठमध्ये राहतो आहे. एफ आय आर ही मृतकाच्या मुलाने तेजसने दिलेली आहे आणि त्याच्या तक्रारीप्रमाणे आपण तो गुन्हा दाखलही केलेला आहे. रात्रीलाच गुन्हा दाखल झाला आणि आरोपीसुद्धा आम्ही ताब्यात घेतलेला आहे. मृतकाचं पोस्टमार्टम आज रोजी झालेलं आहे. त्याच्या शरीरावर असलेल्या जखमा पाहता त्याला बोथड वस्तूने मारहाण केली आहे, त्यामध्ये त्याचा रक्तस्राव झाल्यामुळे तो मृत्यू पावलेला आहे. या घटनेमध्ये ज्या व्यक्तीने हे त्याला मारहाण केलेली आहे ते आरोपी आमच्या ताब्यात आहेत. त्यांचा आज रोजी पी सी आर करिता विद्यमान कोर्टासमोर त्याला उपस्थित हजर केला जात आहे.
आजची सर्वात मोठी आणि सर्वात धक्कादायक बातमी साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातून, जिथे एका महिला डॉक्टरने आपले जीवन संपवले आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेला आता एक अतिशय गंभीर आणि वेदनादायक वळण मिळाले आहे. या डॉक्टरने मृत्यूपूर्वी आपल्या हाताने जे लिहिले त्याने दोन पोलीस अधिकाऱ्यांचे क्रूर कृत्याचा पर्दाफाश केला आहे. या सुसाईड नोटमध्ये लैंगिक अत्याचार आणि मानसिक छेडाचे थेट आरोप करण्यात आले आहेत. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातून एक हृदय पिळून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे कार्यरत असलेल्या एका कर्तव्यदक्ष महिला डॉक्टरने काल गुरुवारी रात्री आत्महत्या करून आपले जीवन संपवले. मात्र त्याचे आत्महत्याचे पाऊल केवळ एक प्रकरण नसून ते पोलीस दलातील विकृतीवर बोट ठेवणारे ठरले. प्राथमिक तपासानंतर एक धक्कादायक बाब समोर आली आहे. डॉक्टरने आत्महत्यापूर्वी आपल्या हातांनी सुसाईड नोटच्या स्वरूपात एक अत्यंत गंभीर मजकूर लिहिला होता. या नोंदणीनुसार पोलीस निरीक्षक गोपाल बदने याने त्यांच्यावर तब्बल चार वेळा बलात्कार केला, तर पोलीस प्रशांत बनकर याने त्यांना सतत मानसिक त्रास दिला. पोलिसांकडून होणारा हा शारीरिक आणि मानसिक छळच त्यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरल्याचं स्पष्ट होत आहे. माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर वैद्यकीय तपासणीसंदर्भात पोलिसांशी झालेल्या वादामुळे अंतरंग चौकशीत अडकल्या होत्या. त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे तक्रारही केली होती की माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करणार.
परंतु त्यांच्या या गंभीर तक्रारीची वरिष्ठांनी कोणतीही दखल घेतली नाही, असे त्यांच्या सहकाऱ्यांचे म्हणणे आहे. दरम्यान या घटनेनंतर मृत डॉक्टरांच्या कुटुंबियांनीही मोठा खुलासा केला आहे. मृत डॉक्टरच्या चुलत्यांनी माध्यमांसमोर येऊन गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या भाचीवर म्हणजेच डॉक्टरावर पोस्टमार्टम रिपोर्ट बदलून देण्यासाठी फलटण पोलिसांकडून वारंवार दबाव आणला जात होता. तसेच त्यांनी डीवायएसपी फलटण यांच्याकडे औपचारिक तक्रार करूनही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही, असे त्यांचे स्पष्ट म्हणणे आहे. एकीकडे पोलीस दलातील दोन अधिकाऱ्यांवर झालेले बलात्काराचे आणि छळाचे थेट आरोप, तर दुसरीकडे तक्रार करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेले दुर्लक्ष. या संपूर्ण प्रकरणाने फलटणसह संपूर्ण सातारा जिल्हा हादरला आहे. महाराष्ट्राच्या आरोग्य आणि पोलीस प्रशासनावर एक गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणार का आणि दोषींवर कठोर कारवाई कधी होणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीतून नुकसानीत आलेल्या शेतकऱ्याला उभारी मिळावी, त्याच्या आयुष्याला पुन्हा प्रकाश यावा, यासाठी एक अनोखा उपक्रम नांदेडमध्ये राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे नाव आहे एक दिवा बळीराजासाठी. मरळक येथील विमलेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात तब्बल पाच हजार दिव्यांनी उजळून निघालेला हा परिसर कसा भासत होता आणि हा कार्यक्रम का राबवण्यात आला, पाहूया सविस्तर रिपोर्ट. मराठवाड्याच्या नांदेड या भागामध्ये काही महिन्यांपूर्वी अतिवृष्टी आणि पुराने नुकसान केले होते. यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला होता. याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील मरकळ येथे एक स्तुत्य असा कार्यक्रम राबवण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पावळे यांनी एक दिवा बळीराजासाठी हा उपक्रम आयोजित केला. मरकळ येथील विमलेश्वर महादेव मंदिर परिसरात तब्बल पाच हजार दिव्यांनी आकर्षक आरस करण्यात आली. या उपक्रमात गावातील महिला पुरुषांनी एकत्र येत दिव्यांच्या माध्यमातून स्वास्तिक आणि ओमचे सुंदर आकार साकारले. दिव्यांच्या या तेजाने संपूर्ण मंदिर परिसर जणू काही प्रकाशात न्हाऊन निघाला. यावेळी विमलेश्वर महादेवाची विधिवत आरती करण्यात आली. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीतून शेतकऱ्याला सावरण्यासाठी, त्याला नैसर्गिक संकटातून उभारी मिळवून देण्यासाठी महादेवाला साकडं घालण्यात आलं. संकटकाळात शेतकऱ्यांच्या जीवनात पुन्हा आनंद आणि प्रकाश यावा या उदात्त हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला.
अ, मागील महिन्यात जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. त्या नुकसानातून सा सावरण्याचं शेतकऱ्याला बळ मिळावं आणि येणाऱ्या काळात सुगी चांगली यावी, भाव चांगला मिळावा आणि त्यांची समृद्धी व्हावी या भावने या भावनेतून आम्ही आज इथं मरळक येथील विमलेश्वराचरणी संत बाबा अ, जीवनदासजी बाबा यांच्या हस्ते आज आरती करून हजारो महिलांच्या वतीनं इथं आज विमलेश्वरास प्रार्थना केली की इडापिडा टळू दे आणि येणाऱ्या काळात बळीचं राज्य येऊ दे. कारण ही दिवाळी खरं तर बळीराजासाठी खूप म्हणजे वेदनादायी आणि दिवाळी नव्हतीच म्हणायला हरकत नाही. पण म्हणून आम्ही आज विमलेश्वराची प्रार्थना केली की दिवा एक दिवा लावून प्रत्येक व्यक्तीने एक दिवा लावून एक दिवा शेतकऱ्यांसाठी हे अभियान राबवलं आणि महादेवाचरणी प्रार्थना केली.
जिल्ह्यातील औसा शहरातून जाणारा लातूर औसा तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग औसा मोड आणि याकतपूर मोड येथे सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे चर्चेत असतो. याच गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरिता औसा रिंग रोड भुयारी मार्ग आणि उड्डाण पुलाला लवकरात लवकर मंजुरी मिळवण्याकरिता जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात औसा शहरातील प्रस्तावित उड्डाण पुलाला मंजुरी मिळण्याबाबत नुकतीच एक महत्त्वाची भेट झाली आहे. या भेटीनंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी औसाकरांना मोठा दिलासा दिला आहे. सध्या या उड्डाणपुलाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याकरिता प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली आहे. माहितीनुसार डीपीआर तयार करण्याकरिता सल्लागार कंपनी नेमण्याकरिता निविदा काढण्यात आली आहे आणि या निविदेची अंतिम तारीख तीस ऑक्टोबर आहे. डीपीआर तयार झाल्यानंतर अंदाजपत्रक, तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता अशा सर्व प्रक्रिया अत्यंत गतिशीलतेने पूर्ण केल्या जाणार आहेत. खुद्द नितीन गडकरी यांनी नऊ महिन्यांच्या आत उड्डाण पुलाचे काम प्रत्यक्षात सुरू करण्याचा शब्द दिला आहे. डीपीआर साठी सल्लागार नेमण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने औसाकरांचे उड्डाणपुलाचे स्वप्न आता दृष्टिक्षेपात आले आहेत. हा प्रकल्प केवळ औसा शहरासाठीच नव्हे तर संपूर्ण औसा मतदारसंघ आणि लातूर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. येत्या काही महिन्यात कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्यास वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणावर दूर होऊन दळणवळण सुलभ होईल. तपोवनपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
मनोरंजन केंद्र या जुए का अड्डा, पुलिस की जोशीली रेड पर उठे कई सवाल. amravati शहर में पुलिस की क्राइम ब्रांच ने हाल ही में प्रशांत नगर स्थित एक क्लब पर सीधी रेड कर दी, जहां कथित रूप से मनोरंजन केंद्र की आड़ में जुए का खेल चलाया जा रहा था. पुलिस की इस कार्रवाई से पूरे इलाके में सनसनी फैल गई है. सूत्रों के मुताबिक इस रेड में कई जुआरी पकड़े जाने का और हजारों रुपए का माल जब्त होने की चर्चा है. बताया जा रहा है कि पिछले दो वर्ष में यह तीसरी सबसे बड़ी रेड है. लेकिन अब सवाल उठ रहे हैं, क्या यह रेड सिर्फ एक क्लब पर बदले की कार्रवाई थी? क्या बाकी क्लबों को संरक्षण प्राप्त है? क्या गुप्त जानकारी का बहाना अब सिर्फ औपचारिकता बन चुका है? क्योंकि शहर में सातुर्ना, विलासनगर, अंबादेवी रोड, बडनेरा आदि इलाकों में ऐसे कई मनोरंजन केंद्र खुलेआम चल रहे हैं और पुलिस को उनके अस्तित्व की पूरी जानकारी भी है. सिटी न्यूज ने पहले भी अपने विशेष रिपोर्ट में यह बताया था कि अवैध धंधे सिस्टम की लाइफलाइन बन चुके हैं. यही वह लाइन है जो सत्ता, प्रशासन और पुलिस के बीच एक अनकहे तालमेल को जिंदा रखती है. अब सवाल यह है, क्या पुलिस तय करेगी कि किसका धंधा चलेगा और किसका बर्बाद किया जाएगा?
क्या कानून की तलवार सिर्फ चुनिंदा सिरों पर ही चलेगी? amravati की ये रेड क्या न्याय की कार्रवाई थी या नाटकीय बदला, यह आने वाला वक्त बताएगा। सिटी न्यूज की विशेष रिपोर्ट, जहां सवाल है वहां सिटी न्यूज है। नागरिक मंच, आपकी आवाज आपका हक। हर शहर, हर गांव, हर बाजार, हर वार्ड समस्याओं से जूझ रहा है. कहीं सड़कों पर गंदगी फैली है, कहीं भ्रष्टाचार ने जड़ें जमा ली है, कहीं गुंडागर्दी का बोलबाला है, तो कहीं अवैध धंधों का अड्डा बन गया है हमारा इलाका. ना पुलिस पूरी तरह सक्षम दिख रही है और ना ही स्वराज संस्थाएं, और कई बार मीडिया की भी शक्ति सीमित हो जाती है. लेकिन अब नागरिक मंच के जरिए हम आप जैसे जिम्मेदार नागरिकों की आवाज को सीधे संबंधित विभागों तक पहुंचाने का प्रयास करेंगे. बस इतना करें, अपनी समस्या का वीडियो रिकॉर्डिंग करें, हमें भेजें और निभाए सच्चे नागरिक होने का फर्ज. आपकी आवाज बनेगी बदलाव की ताकत. आइए मिलकर कोशिश करते हैं कि हमारा शहर, हमारा गांव एक बेहतर, स्वच्छ और न्यायपूर्ण समाज बने. नागरिक मंच, जनता की बात जनता के साथ.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.